समाजशास्त्र आणि मानववंशशास्त्र, हम्म, नावं तर नक्कीच ऐकली असतील, बरोबर? दोन्ही शास्त्र आहे ना, ती मानवी समाजाचाच अभ्यास करतात. पण गंमत अशी आहे की एकाच जगाकडे बघण्याचे त्यांचे दृष्टिकोन, त्यांचे अँगल हे पूर्णपणे वेगळे आहेत. तर मग चला, हा फरक अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. काय वाटतं, एकाच मानवी समाजाकडे बघण्याचे दोन वेगवेगळे मार्ग असू शकतात का? तर हो, हे शक्य आहे. आणि ह्याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला जगाकडे दोन वेगवेगळ्या लेन्समधून बघायला शिकवणार आहे. एक लेन्स आहे समाजशास्त्राची आणि दुसरी मानववंशशास्त्राची. तर समाजशास्त्र आणि मानववंशशास्त्र ही दोन्ही शास्त्र एकाच मानवी जगाचा अभ्यास करतात. म्हणजे सब्जेक्ट एकच, पण फरक आहे तो फक्त बघण्याच्या नजरेचा. असं समजा की दोन सायंटिस्ट एकाच गोष्टीकडे बघतायत, पण त्यांनी घातलेले चष्मा मात्र वेगवेगळे आहेत.
चला तर मग आपण आपली पहिली लेन्स लावूया. ही आहे समाजशास्त्राची, समाजाचा आरसा. हे शास्त्र काय करतं, तर ते आपल्याला आपल्या आजूबाजूच्या समाजाचं, म्हणजे आत्ताच्या वर्तमानातल्या समाजाचं अगदी बारकाईने निरीक्षण करायला मदत करतं. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर समाजशास्त्र म्हणजे काय, तर समाजाची रचना कशी आहे, लोकांचे एकमेकांशी संबंध कसे आहेत आणि वेगवेगळ्या सामाजिक संस्था कशा काम करतात याचा अभ्यास. याचा मेन फोकस असतो सामाजिक गटांवर आणि त्यांच्यात होणाऱ्या बदलांवर. थोडक्यात समाजशास्त्र आपल्याला सांगतं की हे आता इथे ह्याच क्षणी काय घडत आहे.
एक उदाहरण घेऊया, आपलं कुटुंब. एक समाजशास्त्रज्ञ काय अभ्यास करेल? तर कुटुंबाची रचना कशी आहे, त्यातल्या सदस्यांच्या भूमिका, जबाबदाऱ्या काय आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळाबरोबर कुटुंब या संस्थेत नेमके काय बदल होत आहेत.
आता शिक्षण प्रणालीकडे वळूया. समाजशास्त्र हे बघतं की शाळा कशा चालतात, शिक्षण व्यवस्थेत कुठे असमानता आहे का आणि या शिक्षणाचा आपल्या सगळ्या समाजावर एकूण काय परिणाम होतोय. आणि धर्म, हो, त्याचाही अभ्यास समाजशास्त्रात होतो. धार्मिक गट कसे काम करतात आणि लोकांच्या श्रद्धांचा समाजावर काय इम्पॅक्ट होतो याचा अभ्यास हे शास्त्र करतं. आणि यातली गंमत अशी आहे की याचा फोकस भूतकाळावर नसतो, तर आजच्या काळात धर्माची सामाजिक भूमिका काय आहे यावर असतो.
बरं, आता समाजशास्त्राची लेन्स बाजूला ठेवू आणि दुसरी लेन्स लावूया, मानववंशशास्त्राची. ही लेन्स ना एका दुर्बिणीसारखी आहे, जी आपल्याला थेट भूतकाळात आणि वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये डोकावून बघायला मदत करते आणि त्यातून संपूर्ण मानवी प्रवासाची गोष्ट आपल्यासमोर उलगडते. तर मग मानववंशशास्त्र म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत मानवाची मुळं शोधणं, आपली उत्पत्ती कशी झाली, आपला विकास कसा झाला, जगभरातल्या वेगवेगळ्या संस्कृती कशा आहेत आणि आपले शारीरिक बदल कसे होत गेले, या सगळ्याचा अभ्यास यात येतो. म्हणजे याचा आवाका प्रचंड मोठा आहे, अगदी प्राचीन संस्कृतींपासून ते मानवाच्या उत्क्रांतीपर्यंत.
आता इथे संस्कृतीचं उदाहरण घेऊ. मानववंशशास्त्रज्ञ काय करतात? ते प्राचीन संस्कृती, त्यांच्या परंपरा, त्यांच्या श्रद्धा यांचा अगदी खोलवर जाऊन अभ्यास करतात. ते या प्रश्नाचं उत्तर शोधतात की हे सगळं सुरू कुठून झालं? आदिवासी समाजाचा अभ्यास हे याचं एक उत्तम उदाहरण आहे. मानववंशशास्त्रज्ञ जगभरातल्या विविध आदिवासी समुदायांच्या युनिक जीवनशैलीचा, त्यांच्या परंपरांचा आणि सामाजिक रचनांचा अभ्यास करतात. कशासाठी? तर मानवी जीवनात किती विविधता आहे हे समजावं म्हणून.
एवढंच नाही, भौतिक मानववंशशास्त्र तर थेट मानवी अवशेष आणि जीवाश्म म्हणजे फॉसिल्स यांचा अभ्यास करतं आणि यातून आपल्या प्रजातीची शारीरिक उत्क्रांती कशी झाली, म्हणजे आपला बायोलॉजिकल प्रवास कसा होता, याचा संपूर्ण नकाशाच आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो.
ठीक आहे, आत्तापर्यंत आपण दोन्ही लेन्स वेगवेगळ्या बघितल्या. आता पाहूया की एकाच विषयावर हे दोन्ही दृष्टिकोन कसं वेगवेगळा प्रकाश टाकतात आणि इथेच या दोन्हींमधला खरा फरक आपल्याला स्पष्ट होईल. यांच्यातला सगळ्यात मोठा फरक आहे तो त्यांच्या मेथडॉलॉजीमध्ये, म्हणजे अभ्यास करण्याच्या पद्धतीत. समाजशास्त्र जास्त करून सर्वेज, मुलाखती यांसारख्या गोष्टी वापरतं. याच्या अगदी उलट मानववंशशास्त्रज्ञ थेट फील्डवर जाऊन, लोकांमध्ये राहून अभ्यास आणि निरीक्षण करण्यावर भर देतात, जसं की पुरातत्वीय उत्खनन किंवा एखाद्या समाजात जाऊन त्यांच्या सोबत राहणं. चला, एक सिच्युएशन इमॅजिन करू. एका आदिवासी समाजाचा अभ्यास करायचा आहे, तर एक समाजशास्त्रज्ञ काय प्रश्न विचारेल? तो विचारेल, आजच्या आधुनिक समाजात यांची सध्याची सामाजिक आणि आर्थिक स्थिती काय आहे? म्हणजे त्यांचं पूर्ण लक्ष असेल आत्ताच्या वर्तमानातल्या समस्यांवर. आणि आता त्याच समाजाबद्दल एक मानववंशशास्त्रज्ञ काय विचारेल? तो विचारेल, यांची पारंपरिक जीवनशैली कशी आहे? यांच्या सांस्कृतिक प्रथा आणि प्राचीन श्रद्धा काय आहेत? त्याचं लक्ष असेल त्यांच्या मुळांवर, त्यांच्या सांस्कृतिक वारस्यावर. पाहिलात, विषय एकच, पण प्रश्न किती वेगळे आहेत. मग साहजिकच एक प्रश्न मनात येतो की यातलं कोणतं शास्त्र जास्त चांगलं? पण खरं तर ही स्पर्धाच नाहीये. खरी ताकद आहे ती या दोन्ही शास्त्रांना एकत्र आणण्यात, कारण तेव्हाच एक कंप्लीट पिक्चर आपल्यासमोर उभं राहतं. हे काम करतं कसं बघा. स्टेप वन, मानववंशशास्त्र आपल्याला त्या विषयाचा सांस्कृतिक आणि ऐतिहासिक पाया पुरवतं. स्टेप टू, मग समाजशास्त्र त्यात वर्तमानातील रचना आणि त्यातली गतिशीलता म्हणजे डायनॅमिक्स जोडतं. आणि स्टेप थ्री, या दोन्हींना एकत्र केल्यावर तयार होते मानवी समाजाची एक थ्री डी म्हणजेच एक संपूर्ण होलिस्टिक समज. तर ह्या सगळ्या चर्चेतून शिकण्यासारखा मुद्दा काय? तो एकच आहे, ही दोन्ही शास्त्र एकमेकांना पूरक आहेत, कॉम्प्लिमेंटरी आहेत. ती एकमेकांचे प्रतिस्पर्धी नाहीत, तर समाजाला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी आवश्यक असलेले पार्टनर आहेत.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातो. आपल्या रोजच्या जगण्यातल्या अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यांचं विश्लेषण ह्या दोन शास्त्रांचा वापर करून करता येईल? मग ते आपलं कुटुंब असो, आपली कामाची जागा असो किंवा आपले सण उत्सव. विचार करून बघायला नक्कीच हरकत नाही.
For U P S C slash M P S C guidance, subscribe now and press the bell icon for updates.